नमस्कार विद्यार्थी मित्र मैत्रिणींनो, स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं Sapna's Homeschooling या युट्यूब चॅनलमध्ये. आणि आज आपण आदर्श राज्यकर्ता हा जो सातवी इतिहासचा धडा आठवा त्याचा स्वाध्याय सोडणार आहोत. या स्वाध्यायामध्ये तुम्हाला दिसेल की प्रश्न तर आहेतच, परंतु उपक्रम सुद्धा दिलेला आहे. तर ह्या उपक्रमचे दोन्ही प्रश्नांची उत्तर मी तुम्हाला दिलेली आहेत. तर संपूर्ण व्हिडिओ बघा आणि व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आता पहिला प्रश्न आहे, पाठात शोधून लिहा. तर ही चार प्रश्नांची उत्तर लिहूया. शिवाजी महाराजांच्या आयुष्यातील जोखमीचे प्रसंग कोणते होते? उत्तर आहे अफजल खान भेटीचा प्रसंग, पन्हाळ्याचा वेढा, शाहिस्ते खानावरील छापा, आग्र्यातून करून घेतलेली सुटका हे सर्व प्रसंग शिवाजी महाराजांच्या आयुष्यातील जोखमीचे होते. शिवाजी महाराजांच्या आग्रा सुटकेप्रसंगी जोखीम पत्करणारे कोण? उत्तर आहे शिवाजी महाराजांच्या आग्रा सुटकेप्रसंगी जोखीम पत्करणारे हिरोजी फर्जंद आणि मदारी मेहतर हे होते. रोहिड खोऱ्याच्या देशमुखास शिवाजी महाराजांनी कोणती ताकीद दिली? याचं उत्तर आहे शाहिस्ते खानाच्या स्वारीच्या वेळी महाराजांनी रोहिड खोऱ्याच्या देशमुखास रयते संबंधी आपले कर्तव्य पार पाडण्याविषयी ताकीद दिली. दोन, त्यांनी त्या देशमुखास गावोगाव हिंडून घाटाखाली जेथे सुरक्षित जागा असेल तिथे लोकांना नेण्यास सांगितले. तीन, या कार्यास एका घडीचा दिरंग न करणे असे त्यास बजावले. चार, जर रयतेची अशी काळजी घेतली नाही तर मुघल सैन्य येईल, लोकांना कैद करेल आणि त्याचे पाप तुमच्या माथी बसेल, अशी सक्त ताकीद शिवाजी महाराजांनी रोहिड खोऱ्याच्या देशमुखास केली. प्रश्न चौथा आहे, शिवाजी महाराजांची कोणती प्रेरणा भावी पिढ्यांना आदर्श राहील? उत्तर आहे शिवाजी महाराजांनी केलेले स्वराज्य कार्य आणि स्वराज्याचे सुराज्यात केलेले रूपांतर यांची प्रेरणा भावी पिढ्यांना सतत आदर्श राहील. पुढचा प्रश्न आहे, लिहिते व्हा. रयतेचे नुकसान होऊ नये म्हणून शिवरायांनी सैनिकांना कोणती ताकीद दिली? याचं उत्तर आहे शेतकऱ्यांच्या शेतातील भाजी देखील जबरदस्तीने घेता कामा नये. शेत दोन, सैनिकांच्या युद्ध हालचाली पेरणीच्या आड येता नयेत. तीन, शेतातील उभी पिके कापू नयेत. दोन, शिवाजी महाराजांचे धार्मिक धोरण सहिष्णू होते हे कोणत्या बाबीवरून दिसून येते? उत्तर आहे महाराजांनी आपल्या लष्करात अनेक मुसलमानांना सहभागी करून घेतले होते. महाराज स्वराज्यातील मुसलमानांना आपले प्रजाजन मानित असत. यावरून असे दिसून येते की शिवाजी महाराजांचे धार्मिक धोरण सहिष्णू होते. तीन, शिवाजी महाराजांचे लष्करी विषयक धोरण स्पष्ट करा. उत्तर आहे शिवरायांनी सैनिकांना जहागीर देण्याची पद्धत बंद करून वेतन रोख रकमेत वेळच्या वेळी देण्याची व्यवस्था केली. मोहिमेत पराक्रम गाजवणाऱ्या सैनिकास मान सन्मान केला. प्रश्न तिसरा, एका शब्दात लिहायचे उत्तर.
तर स्वराज्याच्या आरमारातील महत्त्वाचा अधिकारी दौलत खान. शिवाजी महाराजांवर काव्य रचणारा तमिळ कवी सुब्रमण्यम भारती. बुंदेलखंडात स्वतंत्र राज्य निर्माण करणारा छत्रसाल आणि पोवाड्याबद्दल शिवाजी महाराजांची महती सांगणारे महात्मा ज्योतिराव फुले. आता इथे उपक्रम आहे, अडचणीच्या वेळी मित्राला केलेल्या मदतीचे वर्गात कथन करा. तर आपण कथन करूया. उत्तरे, एका प्रसंगी माझ्या मित्राची परीक्षा होती आणि त्याची नोट्स हरवली होती. त्याला खूप टेन्शन आलं होतं. मी माझ्या नोट्स दिल्या आणि अभ्यासात मदत केली, त्यामुळे तो परीक्षा चांगल्या प्रकारे देऊ शकला. दुसरा प्रश्न आहे, व्यक्तीच्या नावावरून असलेली गावे, शहरे यांची यादी. आता शिवनेरी हे नाव छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जन्मस्थानावरून छत्रपती संभाजीनगर औरंगाबाद, छत्रपती संभाजी महाराज यांच्या नावावरून, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नगर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नावावरून आणि गांधीनगर महात्मा गांधी यांच्या नावावरून, नेहरू प्लेस दिल्ली पंडित जवाहरलाल नेहरू यांच्या नावावरून. सो अशा प्रकारे आपण आपल्या उपक्रमांची उत्तरं दिलेली आहेत. तुम्हाला आणखीन विस्तारित स्वरूपात काही माहिती हवी असेल तर नक्की कमेंट करून विचारा, मी तुमची नक्की मदत करेल. सो हा व्हिडिओ तुमच्यासाठी सादर केला होता सपना टीचर, पुणे जिल्हा, तळेगाव दाभाडे. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.